नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 266व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 13 जुलै 2025, 18 तारखेला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन आहे. 23 जुलैला लोकमान्य टिळक यांचा जन्मदिन आहे. मी अण्णाभाऊंच्या आणि लोकमान्य टिळकांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि गझल सादर करतो. गझलेचं नाव आहे वाटा. ही सुद्धा माझी जुनीच गझल आहे. कर्नाटकमधून गुलबर्ग्यामधून अनुबंध नावाचं एक त्रैमासिक अतिशय उत्तम स्वरूपात निघतं. त्या अनुबंध मासिकाच्या ऑक्टोबर 1999च्या अंकामध्ये, म्हणजे जवळजवळ 26 वर्षापूर्वी ही माझी गझल प्रकाशित झालेली आहे. गझलेचं शीर्षक आहे वाटा. फुटतात कैकदाया वाटेसा आडवाटा, फुटतात फुटतात कैकदाया वाटेसा आडवाटा, हे भेटतील चकवे त्यांचेच पाय छाटा. फुटतात कैकदाया वाटेसा आडवाटा, हे भेटतील चकवे त्यांचेच पाय छाटा. मी वादळात माझे कोठे जहाज नेऊ, मी वादळात माझे कोठे जहाज नेऊ, दिसतात फक्त येथे चारी दिशास लाटा. मी वादळात माझे कोठे जहाज नेऊ, दिसतात फक्त येथे चारी दिशास लाटा. गणिते बरोबरीची होणार सांग केव्हा, गणिते गणिते बरोबरीची होणार का सांग केव्हा, मी काढताच ताळा होतो मलाच घाटा. गणिते बरोबरीची होणार सांग केव्हा, मी काढताच ताळा होतो मलाच घाटा. माझा प्रवास चाले तुडवीत जंगलाला, माझा प्रवास चाले तुडवीत जंगलाला, पाऊल टाकले की बनतात पायवाटा. माझा प्रवास चाले तुडवीत जंगलाला, पाऊल टाकले की बनतात पायवाटा. असला प्रवास मी हा केला गडे कशाला, असला प्रवास मी हा केला गडे कशाला, नजरेत फुल होते पायात मात्र काटा. असला प्रवास मी हा केला गडे कशाला, नजरेत फुल होते पायात मात्र काटा. येथे जगावयाचा मीही प्रयत्न केला, येथे येथे जगावयाचा मीही प्रयत्न केला, मी हा भणंग होण्या नशिबा तुझाच वाटा. येथे जगावयाचा मीही प्रयत्न केला, मी हा भणंग होण्या नशिबा तुझाच वाटा. फुटतात कैकदाया वाटेस आडवाटा, फुटतात कैकदाया वाटेस आडवाटा, हे भेटतील चकवे त्यांचेच पाय छाटा, हे भेटतील चकवे त्यांचेच पाय छाटा. धन्यवाद.